नमस्कार. अर्जुनची ताकद कमी करण्यासाठी महिपतने आता त्याच्या बायकोला मारण्याचा प्लॅन बनवलेला असतो, तो म्हणजे सायलीला. आता सायलीची सुपारी महिपतकडे आहे आणि महिपत सायलीचा जीव घेणार हे जेव्हा अर्जुनला कळतं तेव्हा अर्जुन मागचा पुढचा विचार न करता थेट महिपतच्या घरात घुसलेला असतो. अचानकपणे समोर आलेल्या अर्जुनला पाहून महिपतच्या पायाखालची जमीन सरकते आणि तेवढ्यात आता थेट अर्जुन महिपतची कॉलर धरतो आणि म्हणत असतो, काय रे नरसाळ्या, तू तू माझ्या सायलीवर हल्ला करणार? त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, ओ वकील साहेब, काय चालवलंय तुम्ही? अहो वकील आहात तुम्ही, तुम्ही आमच्यासारखे गुंड नाही. तुम्ही अशा पद्धतीने काम करायला लागलात तर तुमची वकिली काय आम्ही करायची का? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, वकील तर मी आहेच, पण मी त्याआधी माझ्या बायकोचा नवरा आहे. तू जर नालायका अशा पद्धतीने वागणार असशील, माझ्या बायकोला संपवण्याचा प्रयत्न करणार असशील तर मी काय हातावर हात ठेवून गप्प बसू का? आणि तेवढ्यात आता महिपत म्हणत असतो, अहो चुकीची इन्फॉर्मेशन भेटली आहे तुम्हाला. अहो मी तुमच्या बायकोला का संपवेन? माझ्याकडे काय दुसरं माझं कामधंदा नाहीये का? त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, तुझ्याकडे हाच कामधंदा आहे, लोकांना त्रास देणं, लोकांना मारणं. त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, नाही नाही नाही, अहो कुठल्याही गलतफहमीत वावरू नका, मी असले कामं करत नाही हो. माझी कामं तुम्हाला माहिती नाही का? अहो मोठे मोठे टॉवर उभारतो मी. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, हो का? आणि अशातच आपण पाहतोय थेट आता तिथे महिपतच्या मोबाईलवर फोन आलेला असतो आणि लगेचच आता महिपत म्हणत असतो, थांबा अर्जुन साहेब, मला जरा कॉल घेऊ दे, बहुतेक मिनिस्टरचा कॉल असेल. त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, अर्जुन म्हणत असतो, हो का, मिनिस्टरचा कॉल आणि तुला? अरे गुंडा. आणि तेवढ्यात महिपतने कॉल हातात घेतल्यावर अर्जुन म्हणत असतो, स्पीकर कर. आता नाईलाज असतो महिपतला तो कॉल स्पीकर करावा लागतो. स्पीकर केल्यावर समोरून आता थेट प्रिया ती बोलत असते, अय महिपत, अरे जर तुला अर्जुनच्या कपाटामधील सगळ्या फाईल हव्या असतील ना तर तुला सर्वात आधी अर्जुनची ताकद कमी करावी लागेल. ती ताकद म्हणजे त्याची बायको सायली. सायलीला संपव यार, तुला कधीपासून सांगितलंय मी. आता स्पष्टपणे प्रियाचा आवाज अर्जुन आणि महिपत ऐकत असतात आणि महिपत स्वतःशी बोलत असतो, माती खाल्ली या पोरीने, माती खाल्ली. आता या अर्जुन सुभेदारला समजलं, आता तो माझा काय कोथळा बाहेर काढल्याशिवाय गप्प बसणार नाही.
आणि तेवढ्यात प्रिया म्हणत असते, काय रे मुर्द्या महिपत, ऐकायला येत नाही मी काय म्हणते? एवढं मगातपासून कोकलते मी, तुला एकदाही बोलूसं वाटत नाही का? त्यावर लगेचच आता थेट अर्जुन मागचा पुढचा विचार न करता महिपतची कॉलर धरत त्याला खेचत फरफटत सुभेदारांच्या घरात घेऊन येतो. अचानकपणे सुभेदारांच्या घरात खेचून आणलेल्या महिपतला पाहून प्रिया लपून एका बेडच्या मागे बसते. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता महिपतला समोरच एका पोलाला अर्जुनने बांधून ठेवलेलं असतं आणि लगेचच आता तो सायलीला म्हणत असतो, मिसेस सायली, आताच्या आता खाली या, येताना त्या नालायक प्रियाला सुद्धा घेऊन या. त्यावर लगेचच आता प्रिया हे सगळं ऐकते आणि ते स्वतःशी बोलत असते, महिपत, बहुतेक या महिपतने काहीतरी ओकलेलं आहे, त्यामुळेच हा अर्जुन एवढा चिडलेला आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता प्रियाची गचांडी पकडत शेवटी सायलीने सगळ्यांसमोर तिला आणलेलं असतं. आणि लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, काय मग प्रिया, तू या महिपतला फोन करून म्हणतेस की अर्जुनची ताकद कमी करायची असेल तर सायलीला मारा, अरे तू सुपर देतेस या महिपतला. आणि लगेचच आता प्रिया म्हणत असते, अरे अर्जुन, तुला कोणीतरी खोटी इन्फॉर्मेशन दिली आहे. त्यावर लगेचच आता समोर बसलेला महिपत हसू लागतो. अशातच आता प्रिया म्हणत असते, काय रे गुंडा महिपत, तू का हसतोय? त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, अगं ए दीडशाणे, जेव्हा तू मला फोन केला होतास ना, तो फोन मी रिसीव्ह केला आणि तो स्पीकरवर टाकला होता आणि त्याच वेळेला वकील साहेब अर्जुन सुभेदार तिथं होते, त्यांनी सगळं तुझं बोलणं ऐकलं आहे, आता तुझी सुटका नाही. त्यावर लगेचच आता प्रिया स्वतःशी बोलत असते, तो फोन डमी असू शकतो, माझा आवाजात कोणीतरी फोन केला असेल ना. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, आत्ताच्या आत्ता हिचा थोबाड फोडा. त्यावर लगेचच आता सायलीने मागचा पुढचा न विचार करता या प्रियाला चांगलीच लोळवून काढलेली असते. लगेचच आता प्रिया म्हणत असते, हे सगळं काय चाललंय, सगळं माझ्या विरोधात षडयंत्र आहे, सगळेच माझ्या टपावर उठलेले आहेत. त्यावर लगेचच आता महिपतला शेवटी पोलिसांना बोलवून अर्जुनने ताब्यात दिलेलं असतं. आणि लगेचच आपण पाहतोय आता पोलीस त्याला नेत असताना थेट सायली म्हणत असते, अर्जुन सुभेदार जरा थांबता का 2 मिनिटं, मला या महिपतची चांगलीच खबर घ्यायची आहे. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, तुम्ही हवं तेव्हा तिला थोबडवू शकता. आणि लगेचच अर्जुनने आता पोलिसांना नम्र विनंती करून महिपतला थांबवायला सांगितलेलं असतं. आणि लगेचच आता सायलीने मागचा पुढचा विचार न करता या महिपतला चांगलंच थोबडवलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, नालायका, तू तू मारणार आणि तेही मला, माझ्या वडिलांना, म्हणजे कोणते ते मी विसरले, नाव येत नाही लक्षात, भाऊ मधुभाऊंना अडकवण्याचा प्लॅन तू करतोस काय? त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट आता महिपत म्हणत असतो, त्या म्हाताऱ्याला अडकवण्याचा प्लॅन नुसता माझा नव्हता, अजून 2-3 जण सामील आहेत त्यात. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, हो का, आज पोलीस चौकीमध्ये तुझी रिमांड घ्यायलाच लावतो, मग त्यानंतर तिथे तू सगळं ओकशील. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता फायनली प्रियाला देखील पोलिसांनी पकडून न्यावं यासाठी आता सायली म्हणत असते, अर्जुन सर अहो लेडी कॉन्स्टेबल पण मागवा, हिचीही रवानगिरी आता पोलीस तुरुंगात करा. त्यावर लगेचच आता प्रियाला अजूनही पोलिसांच्या ताब्यात द्यायचं नाही असं अर्जुन म्हणत असतो. त्याच वेळेला आता प्रियाला का दिलं नाही असं सायली विचारते. त्यावेळेला आता अर्जुन म्हणत असतो, हिची चांगलीच खरडपट्टी आपण घरात करायची. त्यावर मात्र आता प्रिया म्हणत असते, म्हणजे खरडपट्टी म्हणजे? त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, कळेल तुला, कळेल आता तुझ्याबरोबर काय होईल. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता महिपत हा तर कायमस्वरूपी गेला, पण आपले काही खरं नाही हे आता प्रियाच्या लक्षात येतं. त्याच वेळेला आता कल्पना पुढे येते आणि ती मागचा पुढचा विचार न करता या प्रियाला चांगलीच फोडून काढते. कल्पना म्हणत असते, नालायक मुली, तू असं वागतेस, याच घरात राहून तू याच घराच्या सुनेला मारण्याचा प्रयत्न करतेस. त्यावर मात्र आता प्रिया म्हणत असते, अहो आई, हे सगळं खोटं आहे, नक्कीच कोणाचं ना कोणाचं षडयंत्र आहे, तुम्हाला तर माहितीये मी लहानपणापासून कशी होते. त्यावर सायली म्हणत असते, माहितीये ना, मला माहितीये, तू एक नंबरची नालायक मुलगी आहेस लहानपणापासून, स्वतःच्याच वडिलांना मधुभाऊंना मारण्याचा प्लॅन केलास तू, अरे काय कुठं फेडशील हे पाप. त्यावर मात्र आता प्रिया म्हणत असते, सायली तू गप्प बस. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र मागचा पुढचा विचार न करता अश्विन पुढे येतो आणि चांगलंच प्रियाचं थोबाड फोडून काढतो. तिला म्हणत असतो, नालायक तर तू आहेस, तुझ्यासारखी मुलगी माझ्या आयुष्यात आली, माझं भविष्य आता खतरेमध्ये आहे. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.